नमस्कार.
नमस्कार, मी Yashwant Chavan. आज अ, सातारा या ठिकाणी आलेलो आहे अ, चव्हाण सरांच्या घरी. तर चव्हाण सरांना बऱ्याच अ, दिवसापासून पोटाचा आणि बाकी काय त्रास होत होता ते सर सांगतील. त्यांना हे औषध आपण देऊन अ, एक महिना झालेला आहे. त्या महिन्यामध्ये सरांना समृद्ध सक्सेसचा रिझल्ट कसा आला आहे ते सर स्वतः त्यांचं नाव आणि त्यांना आलेला रिझल्ट ते आपल्याला शेअर करतील. तर प्लीज सर, तुमचं नाव आणि तुम्हाला आलेला रिझल्ट लोकांना सांगा.
माझं नाव विकास चव्हाण. चव्हाण सरांच्याकडून औषधं घेतल्यानंतर मला खूप चा छान रिझल्ट आलेला आहे.
काय त्रास होता सर तुम्हाला ॲक्च्युली नक्की काय होतं फ्रेश
पोटाचा त्रास होता.
काय होतं?
आणि हा पोट गच्च होत होतं.
पोट गच्च होत होतं.
आता औषध घेतल्यापासून एकदम फ्रेश आहे.
बरं वाटतं का एकंदरीत?
हो हो हो.
दुसऱ्या लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
नाही, तुमची औषधं घेतली घेण्याचा सल्ला देईन त्यांना.
बस, म्हणजे तुम्ही समाधानी आहे का? बाकीचं असण्यापेक्षा तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत?
हो हो. नाही, छान आहे, खूप छान आहे रिझल्ट.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहे?
होय हो.
न- जय समृद्ध सक्सेस एकदा म्हणूया आपण. जय समृद्ध सक्सेस.
जय समृद्ध सक्सेस.
जय जय समृद्ध सक्सेस.
ओके.